नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मस्त हिवाळ्याचा एक स्पेशल पदार्थ मी घेऊन आलेली आहे, जो आपण बरेचदा लग्न कार्यांमध्ये किंवा सण समारंभ किंवा छोट्या छोट्या काही कार्यक्रमांमध्ये नक्कीच आपण तो खातो आणि खूप आवडीने खातो. सगळ्यांनाच तो पदार्थ खूप आवडतो. थोडा हिवाळ्यात पौष्टिक म्हणून पण तो केला जातो, कारण त्याच्यात भरपूर तूप असतं, छानशी डाळ असते आणि असा हा छानसा मुगाचा हलवा आहे, अर्थात मूगडाळीचा शिरा आहे. पण मूगडाळीचा शिरा घरी बरेचदा केला जात नाही, कारण त्याच्यामध्ये खूप मेहनत आहे, खूप वेळ जातो असा समज आहे आपला. तर तोच आज समज मी खोडून काढणार आहे आणि छान आपण खूप कमी वेळात त्याचं एक प्रीमिक्स तयार करून मस्त हा शिरा करूया. तितका स्वादिष्ट, रुचकर आणि कमी वेळात होणारा हा शिरा बघूया आपण कसा करायचा. तर अर्थातच मूगडाळीचा हलवा आहे म्हटल्यावर मूगडाळ लागणार. तर ही पिवळी मुगाची जी डाळ आहे ती मी 3-4 वेळा धुवून घेतलेली आहे छान नळाखाली आणि मग आपण त्याला ना वाळवून घ्यायचं आहे. पूर्णपणे खुटखुटीत वाळली पाहिजे. तर तुम्ही 2-3 तास पंख्याखाली पण वाळत घालू शकता, अगदी सुती कापडावर ठेवून. मी तरी रात्रभर हिला वाळत ठेवलेली आहे आणि अशी छान मोकळी अगदी खुटखुटीत वाळली पाहिजे. पाण्याचा अंश राहता कामा नये, कारण आपण याचं प्रीमिक्स करणार आहोत आणि हे प्रीमिक्स खूप दिवस टिकून राहतं. तर आपण ही 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, तेवढ्याच समप्रमाणात 1 वाटी साखर घ्यायची आहे, अर्धी वाटी तूप घेणार आहे, तुपाचं प्रमाण तुम्ही वाढवू पण शकता. 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 कप दूध म्हणजे साधारण 2 वाट्या इतकं हे दूध होतं. तर हे बेसिक आहे, महत्त्वाचं, अगदी खूप छान प्रमाण आहे, सोपं प्रमाण आहे लक्षात राहण्यासारखं. आता आपण काजू, बदाम आणि पिस्त्याचे फ्लेक्स घेणार आहे आणि थोडीशी साय घेऊया आपण 2 टेबलस्पून. त्याच्यानंतर वेलची पूड आणि जायफळ पूड. बस इतकं साधंसं साहित्य आहे जे अगदी प्रमाण योग्य आपल्याला सोपं लक्षात राहील. त्याच्यानंतर थोड्याशा दुधात केशराच्या 7-8 काड्या आपल्याला भिजवून घ्यायच्या आहे बस. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, प्रीमिक्स करायचं आहे, म्हणजे मुगाची डाळ आपण आता भाजून घेऊया. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये कमी वेळात होण्यासाठी आपण मुगाची डाळ भिजत घालून तशी वाटणार नाही आहे. तशी वाटल्यामुळे काय होतं की ती ओलसर असल्यामुळे तिला भाजायला खूप वेळ लागतो आणि खूप मेहनत पण लागते, कारण ते जड झालेलं असतं पीठ. आता ही मुगाची डाळ आपण छान वाळवून घेतल्यामुळे, खुटखुटीत आहे नुसती धुतल्यामुळे तिला आपण छानपैकी परतवून घ्यायचं आहे. अगदी 4 मिनिटात ते 5 मिनिटात ही डाळ भाजून होऊन जाते. रंग थोडासाच बदलून घ्यायचा आहे आणि छानपैकी खमंग दरवळ आला पाहिजे, तर ही डाळ आपली तयार आहे. ही डाळ तुम्ही जास्त प्रमाणात भाजून ठेवू शकता आणि मोठ्या प्रमाणात तुम्ही प्रीमिक्स तयार करून ठेवू शकता, म्हणजे आयत्या वेळी तुम्ही पटकन अगदी 20 मिनिटात हा शिरा तयार करू शकता. तर हे बघा, हे असं डाळ खुटखुटीत आपल्याला अगदी रवाळ टेक्स्चरची मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे पूड आणि ती बाजूला ठेवायची आहे.
आता आपण काय करणार आहे, 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे पॅनमध्ये आणि त्याच्यात एक साहित्य मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरली की आपण रवा घेणार आहे थोडासा, अगदी 2 चमचे घ्यायचा आहे. तुम्ही थोडासा प्रमाण जेव्हा जास्त असेल थोडं जास्त घेऊ शकता. रवा मात्र अवश्य घ्यायचा आहे, कारण त्याच्यामुळे आपल्या शिऱ्याला एकदम मस्त टेक्स्चर मिळतं, खूप छान पद्धतीचं रवाळ मऊ असं खूप छान टेक्स्चरचा तो शिरा तयार होतो. त्याच्यामुळे अगदी 2 टीस्पून घ्यायचं आणि थोडंसंच परतवून घ्यायचं आहे त्याला. आणि मग आपली ही मुगाची जी डाळ आहे जी आपण भाजून तिला छानपैकी बारीक करून घेतलेलं आहे. तर बारीक करताना पण तुम्ही लक्षात ठेवा की तिला एकसारखं ठेवू नका, पल्स मोडवर चालू बंद करा मस्तपैकी, म्हणजे ती छान एका मस्त रवाळ टेक्स्चरची तयार होईल, एकदम पिठूळ होणार नाही. आणि तिला आता परतवायला आपल्याला काहीच वेळ लागणार नाही, कारण जास्त परतवायचंच नाही हिला. आपण आधीच ऑलरेडी डाळ भाजून घेतलेली आहे, त्याच्यामुळे 4 मिनटं फक्त तुम्ही तिला थोडं परतवा बस. तूप आता आपण परत 2-3 चमचे घालणार आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये मी तूप एकदम पूर्णपणे आधीच न घालता थोडं थोडं करत प्रत्येक वेळेला घालणार आहे, तेवढं फक्त लक्षात ठेवायचं. आणि फक्त अर्धी वाटी आपण तूप वापरलेलं, अगदीच वाटलं तर वरतून आपण थोडंसं तूप घालू शकतो. तुम्हाला वाटलं तर तुपाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण एवढं तूप घेतलं तर थोडे डाएट करणारे लोकं थोडा तरी हा शिरा खाऊ शकतात. त्याच्यानंतर हे बघा आता आपलं मस्त डाळ झाली आहे परतून अगदी 4 मिनिटात आणि मी याच्यात 1 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्याबरोबर बघा डाळीने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे, कारण आपण ही न भिजवता डाळ वापरली आहे त्यामुळे. तर तुम्ही काय करू शकता, काही जण पूर्णपणे पाणी वापरून सुद्धा हा हलवा बनवतात, तर तुम्ही तसंही करू शकता, काहीच हरकत नाही आहे. पण मी 2 वाट्या दूध आणि 1 वाटी पाणी घेते, तर तुम्ही दोन्हीही अर्ध अर्ध पण करू शकता, म्हणजे दीड दीड वाटी असं पण प्रमाण करू शकता, 1.5 वाटी पाणी 1.5 वाटी दूध कसंही. पण दुधामुळे ना एकदम मऊ टेक्स्चरचा आणि खूप क्रीमी छान टेक्स्चरचा हा मूगडाळीचा हलवा होतो, मस्त लागतो, अगदी तोंडात विरघळत होतो आणि खूप छान चव येते दुधामुळे त्याला. त्यामुळे मी तसं दूध थोडं जास्त घेतलं आणि पाणी किंचित कमी घेतलं आहे. आता तुम्हाला यावेळेला वाटत असेल की थोड्या गुठळ्या होतील का काय, पण तसं नाही, ते हळूहळू सगळं छान मिक्स होतं आणि ती मुगाची जी डाळ आहे ती पूर्णपणे ते सगळं पाणी दूध सगळं शोषून घेते आणि छान एकजीव होतं ते थोड्या वेळात. फक्त यावेळेला तुम्ही गॅस कमी ठेवायचा आहे आणि हळूहळू करत दूध घालायचं आहे, पूर्ण एकदम घालू नका, नाहीतर ते उडू पण शकतं अंगावर. आता बघा तुम्ही किती छान त्याचं रंग आलेला आहे. याच वेळेला आपण दुधात जे केशराच्या काड्या घातल्या तर ते पण दूध याच्यात थोडंसं घालून घेऊया आणि मस्त एकजीव करून टाकायचं आहे आपल्याला. आणि अशा आपल्या प्रकारे जास्त न परतवता खूप कमी मेहनतीत हा शिरा तयार होतो. थोडंसं परत तूप घातलेलं आहे मी आणि आता आपण साखर घालायची ही वेळ झालेली आहे. 1 वाटीच मी साखर घेतली आहे. साखरेमुळे बघा किती लगेच छान रंग बदललेला आहे. जो मुगाच्या डाळीचा रंग होता लालसर सुरुवातीचा, तो परत आपल्याला मिळालेला आहे. तर अशा प्रकारे मस्त तिला एकजीव करून घ्यायचं आहे आणि जास्त त्याला हलवावं लागत नाही किंवा खूप त्याला परतत राहावं लागत नाही, खूप वेळ लागत नाही. मुख्य म्हणजे वेळ लागण्याचा जो काळ आहे तो कमी होतो. आणि जी मुगाची डाळ जेव्हा ओली असते तेव्हा ती खूप लागते खाली आणि तिला हलवताना पण आपल्याला खूप त्रास होतो, कारण जड झालेलं असतं ते.
त्यामुळे ते मिश्रण आत्ता यावेळेला मात्र असं आपण जेव्हा करतो तेव्हा ते हलकं असतं आणि त्यामुळे परतवताना त्रास होत नाही. यावेळेलाच मी त्याच्यानंतर आपण थोडंसं परत ती साय जी होती 2 टेबलस्पून ती घातली आहे. ती तुमच्यासाठी अगदी ऑप्शनल आहे, असेल घरात तर घाला, नाही तर स्किप पण करू शकता. आपण हे छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण की आपला ऑलमोस्ट शिरा तयार आहे. म्हणजे सगळे आपण जिन्नस बऱ्यापैकी घालून झालेले आहे. आपण काय करूया ना, आता याला ना थोडे फक्त हलव्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती यायला हवी आहे, त्याच्यामुळे थोडं तूप घालूया आणि मस्तपैकी थोडी वाफ देऊया याला. 2-4 मिनिटाला वाफ द्यायची आहे आपल्याला, म्हणजे तो जो ओलसरपणा आहे तो कमी होऊन शिऱ्याची जी कन्सिस्टन्सी असते, घट्टपणा तो थोडासा त्याला येईल आहे. आणि ते आल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की आता थोडं कडेकडेने किंचित तूप सुटायला लागलेलं आहे. तर यावेळेला आपला हा शिरा ऑलमोस्ट तयार आहे. आपण आता वेलची पूड घालूया स्वादासाठी मस्तपैकी आणि काजू बदाम पिस्त्याचे फ्लेक्स घालायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही कापून तुकडे पण घालू शकता कसंही. आणि त्याच्यानंतर आपण फक्त याला परतवायचं आहे थोडंसं आणखी किंचित, म्हणजे हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. जायफळ पूड पण मी घातलेली आहे, पण तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. तर हे आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि असा मस्तपैकी आपला हा शिरा तयार आहे. हा जसं जसं थंड होतो ना आणखी घट्ट होत जातो आणि जसं पावभाजीचं असतं की दुसऱ्या दिवशी वगैरे मस्त लागतं, तसं मुगाच्या शिऱ्याचं पण तसंच आहे. मूगडाळीचा हलवा हा जो आहे तो दुसऱ्या दिवशी आणखी टेस्टी, आणखी मस्त मुरल्यामुळे तो आणखी छान लागतो. तर नक्की तुम्ही तसं पण ट्राय करू शकता. आता बघा किती छान घट्ट कन्सिस्टन्सीचा झालेला आहे आणि आपण ऑलमोस्ट पूर्ण तूप वापरलेलं आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये, म्हणजे अर्धी वाटी तूप आपण वापरलेलं आहे. मी परत थोडा वेळ झाकण ठेवून दिलेलं आहे आणि मग बघितलंय तर आपला एकदम मस्त हा मूगडाळीचा हलवा रेडी आहे. गरमागरम हा खूपच छान लागतो आणि हिवाळ्यातल्या अशा छान वेळेला तर तो खावासाच वाटतो. त्यामुळे तो जरूर ट्राय करून बघा या पद्धतीने, कारण जरा मेहनत कमी आहे आणि वेळ पण कमी लागतो. तर नक्की तुम्ही ही प्रीमिक्स बनवून जर तयार ठेवलं तर आयत्या वेळेला तुम्हाला एखादा गोडाचा पदार्थ करायचा असेल तर तुम्ही हा नक्की ट्राय करू शकता. घरच्यांना पण सरप्राईज मिळेल आणि पाहुणे आले असतील तर त्यांनासुद्धा सरप्राईज मिळेल आणि असा सुंदर पदार्थ झटकन तुम्ही करू शकाल तर तुम्हाला पण खूप छान वाटेल. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला लक्षात येत असेल की आता तो किती घट्ट आणि किती छान कन्सिस्टन्सीचा झालेला आहे. आणि आपण थोड्या वेळात आता त्याला सर्व करू शकतो मस्तपैकी. आणि सर्व करताना अगदी गरमागरम मस्तपैकी खायचा आस्वाद घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. शेअर पण करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत, कारण हा सोपा सुटसुटीत पटकन होणारा शिरा आहे. टेक्स्चर बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र पण विसरू नका. बेल आयकनला पण क्लिक करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघत राहाव्यात, मिळत राहाव्यात यासाठी. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये अशा छान छान रेसिपीसह. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि Janije Yadnyakarma. नमस्कार.